नवं इलेक्ट्रिक वाहन धोरण नुकतंच जाहीर झालंय. आजकाल इलेक्ट्रिक वाहन खरेदीकडे सर्वसामान्यांचा ओढा वाढलेला आहे. कमी किमतींमध्ये वाहन खरेदी करता यावं यासाठी प्रयत्न केले जातात. इंधन वाहनांपेक्षा सध्या तरी या इलेक्ट्रिक वाहनांची किंमत जास्त आहे. सर्वसामान्यांसाठी ही वाहनं अजून तरी महागच आहेत. त्याची कारणं देखील विविध आहेत. इलेक्ट्रिक वाहनांमध्ये एक मोठं नाव म्हणजेच Tesla. अमेरिकन उद्योजक आणि जगातलं सर्वात श्रीमंत व्यक्तिमत्व ElonMusk यांची Tesla भारतात येणार अशा चर्चा मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहेत. या चर्चा आता कदाचित थांबणार आहेत, कारण केंद्र सरकारच्या नव्या धोरणांमुळे अनेक बदल या क्षेत्रात होणार आहेत. Teslaही लवकरच भारतात येणार आहे. काय आहे सरकारचं हे नवं धोरण ज्यामुळे सर्वसामान्यांना फायदा होणार आहे किंवा किती फायदा होणार आहे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. केंद्र सरकारनं आपलं नवं इलेक्ट्रिक धोरण 15 मार्चला जाहीर केलं. या धोरणाकडे जगभरातल्या विविध कंपन्यांचं लक्ष होतं. Teslaनंही यात विशेष रस दाखवला होता. सरकारच्या या नव्या EV धोरणात परकीय गुंतवणूक भारतात आणण्यावर सगळ्यात जास्त भर दिला गेलाय. या निमित्तानं इलेक्ट्रिक वाहन निर्मिती आणि एकूणच इलेक्ट्रिक व्हेकल तंत्रज्ञानात भारताला उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या नव्या धोरणातली सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आयात करात सवलत. परदेशी कंपन्यांना भारतात किमान 4150 कोटी रुपयांची गुंतवणूक करणं गरजेचं असणार आहे. हा किमान गुंतवणुकीचा आकडा आहे. तसं कमाल गुंतवणुकीसाठी मात्र कोणतीही मर्यादा असणार नाहीये. करात मोठी सूटही सरकारनं देऊ केलेली आहे. म्हणजे जर का एखाद्या कंपनीनं भारतात 4150 कोटी रुपयांपेक्षा अधिकची गुंतवणूक केली आणि आपला प्रकल्प 3 वर्षांच्या आत सुरू केला तर आयात करात म्हणजेच कस्टम ड्युटीमध्ये सूट दिली जाणार आहे. उत्पादकांना एका वर्षाच्या कालावधीत जास्तीत जास्त 8000 इलेक्ट्रिक कार भारतात आयात करण्याची परवानगी असणार आहे. ईव्हीच्या नव्या धोरणानुसार आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे प्रकल्पात मेड इन इंडिया पार्ट्स वापरावे लागणार आहेत. कंपन्यांना या 3 वर्षांमध्ये भारतात बनवलेले सुमारे 25% भाग आणि 5 वर्षांमध्ये 50% भाग वापरावे लागणार आहेत. एखाद्या कंपनीनं देशात आपला प्लांट स्थापन केला तर त्यांना भारतात $35,000 किंवा त्यापेक्षा जास्त किमतीच्या कार असेंबलिंगवर 15% सीमा शुल्क भरावं लागणार आहे. अर्थात ही सूट किंवा सुविधा 5 वर्षांसाठी लागू असणार आहे. केंद्र सरकारनं आणलेलं हे धोरण जगभरातल्या EV कंपन्यांना आकर्षित करण्यासाठीच आणलेलं आहे.
आघाडीच्या EV उत्पादक कंपन्या म्हणजेच Tesla सारख्या जगप्रसिद्ध आणि मोठ्या कंपन्यांनी भारतात यावं यासाठी सरकारचे प्रयत्न आहेत. जारी केलेल्या निवेदनात देखील सरकारनं आपली ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. देशातली इकोसिस्टीम अधिक मजबूत करण्यासाठी हे नवं धोरण कामी येईल. नवं तंत्रज्ञान भारताला मिळेल. पर्यावरणाचा होत असलेला जो ऱ्हास आहे तो काही अंशी तरी कमी होईल, असे विविध उद्देश यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. भारतीय ग्राहकांना अत्याधुनिक तंत्रज्ञान या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. मेक इन इंडिया हा जो काही उपक्रम आहे त्याला चालना मिळायला मदत होणार आहे. EV कंपन्यांमध्ये स्पर्धा तर असेल, पण ती देखील निरोगी. यामुळे उत्पादनाचं प्रमाण हे जे आहे ते चढतं असेल. अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागणार आहे. उत्पादनाचा खर्च देखील कमी होणार आहे. कच्च्या तेलाची आयात कमी होईल हे महत्वाचं आहे. या गोष्टी तर होणार आहेतच, त्याचबरोबर व्यापार तूट कमी करणं, वायू प्रदूषण कमी करणं विशेषतः शहरांमधलं, आणि आरोग्य तसंच पर्यावरणावर सकारात्मक परिणाम करणं, या सगळ्या गोष्टींचा विचार यामध्ये करण्यात आलेला आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच विविध विषयांवरच्या व्हिडिओंसाठी BAKHARLive channel subscribe करा. सोशल मीडियावरच्या विविध प्लॅटफॉर्म्सवर आम्हाला फॉलो करा.